अमरावती जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेले तीर्थक्षेत्र व भाविकांचे श्रद्धेचे स्थान तीर्थक्षेत्र नागोबा देवस्थान भिलटेक येथे पौष महिन्यामध्ये यात्रा महोत्सव लाखोंच्या संख्येने भरत असल्याचे गावकऱ्यांकडून सांगण्यात येते. त्याच पर्वावर या वर्षाला विश्वस्त कमिटीतील सदस्य व गावकरी मंडळी यांनी धर्मादाय आयुक्त यांना होणाऱ्या दुर्व्यवस्थेबाबत निवेदन देण्यात आले असल्याचे सांगण्यात आले. परंतु धर्मादाय आयुक्त यांनी पाहणी केली असता ती मान्य नसल्याचे व देवस्थानमधील पूर्णतः कमिटी बरखास्त करण्याची मागणी ग्रामस्थ मंडळी व कमिटी विश्वस्त यांनी धर्मदाय आयुक्त यांना केली. आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास साखळी उपोषण करण्यात असल्याचे सांगण्यात आले. त्याच पर्वावर विश्वस्त कमिटी सदस्य व भिलटेक ग्रामस्थांनी साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे.
श्री नागोबा देवस्थान भिलटेक येथे सत्तावीस बारा दोन हजार तेवीसपासून आमच्या गाव आम्हा सर्व गावकऱ्यांना भ्रष्टाचार उघडकीस आला व जे पैसे होते ते अध्यक्षाच्या नाव अध्यक्षाच्या पत्नीच्या नावे गेले असं सर्व गावांना माहीत पडले असता सर्व गावाच्या आम्ही सर्वप्रथम सह्या घेतल्या. त्याची तक्रार आम्ही सर्वप्रथम पोलीस स्टेशन, त्याच्यानंतर एक तहसील कार्यालय, पंचायत समिती, धर्मदाय चॅरिटेबल ट्रस्ट, त्याच्यानंतर आम्ही collector office, S P office अशा सर्व जणांना दिली व सदर त्याच्यानंतर कारवाई करण्यासाठी आले असता त्यांनी दखल घेतली व कारवाई केली व कारवाई करून त्यांनी विश कोणत्याही प्रकारची ठोस कारवाई या प्रकारे इथं केलेली नसून आम्हाला त्या संपूर्ण विश्वस्त कमिटी बरखास्त करून इथं प्रशासक लावण्याची आमची मागणी आहे. त्याच्यासाठी आम्ही ग्रामपंचायत ठराव हा घेतलेला आहे. ग्रामपंचायत ठरावाची प्रत आमच्याकडे आहे. तरी आमच्या सर्व प्रमुख मागण्या खालीलप्रमाणे: श्री नागोबा श्री श्री नागोबा देवस्थान भिलटेक येथील विश्वस्त कमी समिती बरखास्त करणे, श्री नागोबा देवस्थान भिलटेक समिती मंदिरामध्ये तत्काळ प्रशासक लावणे, श्री नागोबा देवस्थान भिलटेक येथील मंदिरामध्ये प्रशासक नेमून मंदिरातील संपूर्ण कारभार हाताळणे, भिलटेक येथील गावकरी मंडळींना धर्मदाय आयुक्त कार्यालय मंदिरामध्ये दिलेल्या तक्रारीवर झालेली चौकशी आम्हाला मान्य नाही. भिलटेक येथील गावकरी मंडळींनी धर्मदाय आयुक्त कार्यालयात अमरावती दिलेले सर्व तक्रारीवर सक पुन्हा सखोल चौकशी करणे, धर्मदाय आयुक्त कार्यालय अमरावती यांनी संपूर्ण चौकशी पुन्हा करून मंदिरातील विश्वस्त समिती दोषी आढळल्यास त्यांच्यावर कारवाई करणे, मंदिरातील संपूर्ण कारभारावर हिशोबपत्र गावकऱ्यांसमोर ठेवणे, मंदिरात धर्मदाय आयुक्त कार्यालय अमरावती यांना पाहणी केली असता वीस प्रकारचे त्रुटी गैरसोयी आढळून आल्या असताना मंदिरा मंदिराच्या विश्वस्त समितीवर कारवाई का झाली नाही याचे उत्तर गावकऱ्यांना देणे.
Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.